नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडून तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपयांची मदत जाहीर, मदतीचं मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. आर्थिक समावेशकतेच्या उद्दिष्टातून मागासवर्गीय जनतेच्या सक्षमीकरणासाठी सरकार प्रयत्नशील, पंतप्रधान. सक्षम लोकशाही कारभारासाठी मुद्रित प्रसार माध्यमांची भूमिका महत्त्वाची, जेटली यांचं मत. गुंतवणूकदारांच्या फसवणूक प्रकरणी समृद्ध जीवनच्या महेश मोतेवारला एकतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी, कंपनीच्या अठ्ठावन्न कार्यालयांवर सीबीआयचे छापे. आणि जम्मू काश्मीरमध्ये थंडीचा कडाका कायम, अनेक ठिकाणी पारा शून्याखाली. आणि आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्रातल्या भीषण दुष्काळाच्या निवारणासाठी केंद्राकडून तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा आज नवी दिल्लीत करण्यात आली. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या उच्चस्तरीय समितीच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री अरुण जेटली आणि कृषीमंत्री राधामोहन सिंग उपस्थित होते. राज्य सरकारनं दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडे चार हजार दोनशे कोटी रुपयांची मागणी केली होती. राज्यावरील या संकटाच्या वेळी केंद्रानं केलेल्या मदतीबद्दल आपण आभारी असून राज्याला आतापर्यंत मिळालेली ही सर्वात भरीव मदत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरमध्ये स्पष्ट केलं आहे. केंद्रानं आज जाहीर केलेल्या मदतीबद्दल राज्याचे कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दूरदर्शनकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आपल्याला नऊशे वीस कोटी रुपये आधीच दिलेले आहे आणि आज एकतीसशे कोटी रुपयाची मदत केंद्राने जाहीर केलेली आहे. यापूर्वी राज्यामध्ये एवढी मदत कधीही झाली नाही पन्नास वर्षात, तेवढी मदत पहिल्यांदा राज्य सरकारला केंद्राने केलेली आहे. जी एकतीसशे कोटी दिलेली आहे याच्या व्यतिरिक्त आपल्याला चाऱ्यासाठी, वैरणासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, गुरांच्या छावणीसाठी जी जी काही जेवढा काही खर्च होईल तो खर्च याच्या व्यतिरिक्त देण्याचं केंद्राने आपल्याला सूचित केलं आहे, मान्य केलेलं आहे. ही मदत एकत्र आपल्याला साधारण या आठ दिवसाच्या आत हे तीन हजार एकशे कोटी रुपये आपल्याला मिळतील आणि चार हजार कोटी रुपयाची आपण नागपूरच्या अर्थसंकल्पामध्ये अतिरिक्त या व्यतिरिक्त तरतूद आपण करून ठेवलेली आहे. दहा हजार पाचशे कोटी रुपयाचं शेतकऱ्यांसाठी पॅकेजही आपण घोषित केलेलं आहे. त्यामुळे आता जवळजवळ आपल्याकडे अठरा हजार कोटी रुपये, साडे अठरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आता उपलब्ध आहे.
आर्थिक समावेशकता हे सरकारचं मुख्य उद्दिष्ट असून मागासवर्गातल्या जनतेच्या सक्षमीकरणासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात आज अनुसूचित जाती जमातीच्या उद्योजकांच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. समाजाच्या शेवटच्या स्तरात असलेल्या घटकाला बळकट करण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत ऐंशी हजारांहून अधिक लघु उद्योजकांना सुमारे पन्नास हजार कोटी रुपयांचं विनातारण कर्ज उपलब्ध झालं असून त्यापैकी बहुसंख्य उद्योजक अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्ग आणि महिला असल्याचं त्यांनी सांगितलं. आम्हाला रोजगार मागणारे नव्हे तर रोजगार निर्मिती करणारे तयार करायचे आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. देशाच्या आर्थिक विकासाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पूरक ठरतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी पंतप्रधानांनी दलित उद्योजकांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित केलं. यावेळी पंतप्रधानांनी एक ॲप देखील लॉन्च केलं. सक्षम लोकशाही कारभारासाठी मुद्रित प्रसारमाध्यमांची भूमिका महत्त्वाची आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. मुद्रित प्रसारमाध्यमांसंदर्भात भारतीय वृत्तपत्र निबंधकांनी तयार केलेल्या एकोणसाठाव्या वार्षिक अहवालाचं आज नवी दिल्ली इथं जेटली यांनी प्रकाशन केलं, त्यावेळी ते बोलत होते. जगभरातल्या मुद्रित प्रसारमाध्यमांची संख्या कमी होत चालली आहे, मात्र त्यामध्ये भारताचा अपवाद असून मुद्रित प्रसारमाध्यमांनी सहा टक्के आणि दैनिकांनी आठ टक्के वाढ नोंदवली असल्याची माहिती त्यांनी दिली. पंचतारांकित हॉटेल्स वगळता अन्य कोणत्याही हॉटेल्स, मद्यालय किंवा अन्यत्र मद्यविक्रीवर बंदी घालण्याच्या केरळ सरकारच्या धोरणावर आज सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे केरळमध्ये आता केवळ पंचतारांकित हॉटेलांमध्येच मद्य उपलब्ध होणार आहे. केरळ सरकारनं घातलेल्या या बंदीला दोन, तीन आणि चार तारांकित हॉटेल मालकांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. मात्र न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळली. मद्य वितरणासंदर्भात केरळ सरकारनं नवीन धोरण तयार केलं होतं. केवळ पंचतारांकित हॉटेलांमध्येच मद्य उपलब्ध करण्याची तरतूद या धोरणात होती. या धोरणाला हॉटेल आणि बार मालकांनी उच्च न्यायालयात केलेली याचिका फेटाळल्यानंतर या हॉटेल मालकांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही त्यांची याचिका आज फेटाळून लावली. कोल्हापूर शहरात राबवण्यात आलेल्या रस्ते विकास प्रकल्पाबाबत तामसेकर समितीनं केलेलं चारशे एकोणसाठ कोटी चव्वेचाळीस हजार रुपयांचं मूल्यांकन सर्वसहमतीनं आधारभूत मानण्यात आलं आहे. ही रक्कम रस्ते विकास महामंडळाकडून आयआरबीला देण्यात येणार असल्याची माहिती कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत दिली. शहरात टेंबलाईवाडी परिसरातला भूखंड रस्ते विकास महामंडळाला मदत स्वरूपात देण्यात येणार आहे, असंही पाटील यावेळी म्हणाले.
आयआरबीनं राबवलेल्या या प्रकल्पाचं मूल्यांकन करण्यासाठी चार समित्या नेमण्यात आल्या होत्या. त्यापैकी तामसेकर समितीच्या मूल्यांकनावर आयआरबी, टोलविरोधी कृती समिती आणि राज्य सरकार यांच्यात सहमती होऊन हा निर्णय जाहीर करण्यात येत असल्याचं पाटील यांनी सांगितलं. शहरांतर्गत रस्त्यांच्या देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च महापालिकेला करावा लागणार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कोल्हापूरच्या टोल वसुलीचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर आता मुंबईच्या प्रवेशद्वारातील टोल रद्द करण्याची मागणी होत असून त्यासाठी समिती नेमण्यात आली आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेतला जाईल असं पाटील यांनी म्हटलं आहे. गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याच्या तक्रारीवरून काल अटक केलेल्या समृद्ध जीवन कंपनीचा मालक महेश मोतेवार याला येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आज त्याला उमरगा न्यायालयात हजर करण्यात आलं. या फसवणूक प्रकरणी समृद्ध जीवन कंपनीच्या महाराष्ट्र आणि ओदिशातल्या अठ्ठावन्न कार्यालयांवर सीबीआयनं छापे घातले. दोन कथित चिटफंड घोटाळा प्रकरणी हे छापे टाकण्यात आले असून पुण्यात चाळीस, औरंगाबाद आणि सोलापूरमध्ये प्रत्येकी एक, तर ओदिशात दोन ठिकाणी सीबीआयकडून तपास करण्यात येत आहे. समृद्ध जीवनच्या काही प्रवर्तकांच्या घरावरही आज सीबीआयनं छापे घातले आहेत. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
दोन हजार पंधरा मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार सन्मान,
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
पुनर्प्रसारण एक जानेवारी दोन हजार सोळा सकाळी नऊ ते दहा आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सातव्या वेतन आयोगाचा लाभ सर्व कंत्राटी आणि मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही मिळावा या प्रमुख मागणीसाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आरोग्य सेविका, आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाले होते. शासकीय आणि निमशासकीय क्षेत्रात कंत्राटी आणि मानधनावर काम करणाऱ्यांची संख्या त्रेचाळीस टक्के इतकी आहे. या सर्वांना सेवेत कायम करून त्यांना सातव्या वेतन आयोगाचा लाभ द्यावा, अंगणवाडी सेविकांचं थकीत वेतन तातडीनं मिळावं अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. भिवंडीमध्ये आज पहाटे दोन मजली इमारत कोसळून झालेल्या अपघातात एका वृद्धाचा मृत्यू झाला तर नऊ जण जखमी झाले. भिवंडीतल्या ईदगाह मार्गावरील हमालवाडा परिसरात सुमारे चाळीस वर्षांपूर्वीची जुनी इमारत आज पहाटे पाचच्या सुमाराला कोसळली. कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखालून दहा जणांना बाहेर काढण्यात आल्यावर त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यापैकी गंभीर जखमी असलेल्या एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. या मृताच्या कुटुंबियांना शासनाकडून चार लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे.
काश्मीर खोऱ्यात थंडीची लाट अधिक तीव्र झाली असून बहुतेक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. लेहमध्ये उणे अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस एवढ्या नीचांकी तापमानाची नोंद झाली. श्रीनगरमध्ये किमान तापमान उणे तीन पूर्णांक सात अंश सेल्सिअस होतं. गुलमर्ग या पर्यटनस्थळी किमान तापमान उणे सहा पूर्णांक सहा अंश होतं, तर कारगिलमध्ये उणे दहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस अशा किमान तापमानाची नोंद झाली. पहलगाम, कुपवाडा इथंही थंडीचा जोर कायम होता. कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाल्यानं गारवा वाढला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथं आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान पंधरा. नागपूर बत्तीस आणि दहा. पुणे कमाल एकतीस, किमान दहा. औरंगाबाद चौतीस आणि तेरा. नाशिक कमाल तेहतीस, किमान अकरा. कोल्हापूर बत्तीस आणि सतरा. रत्नागिरी सदतीस अठरा. सोलापूर छत्तीस आणि पंधरा. आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातील दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडून तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपयांची मदत जाहीर. मदतीचं मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. आर्थिक समावेशकतेच्या उद्दिष्टातून मागासवर्गीय जनतेच्या सक्षमीकरणासाठी सरकार प्रयत्नशील, पंतप्रधान. सक्षम लोकशाही कारभारासाठी मुद्रित प्रसारमाध्यमांची भूमिका महत्त्वाची, जेटली यांचं मत. गुंतवणूकदारांच्या फसवणूक प्रकरणी समृद्ध जीवनच्या महेश मोतेवारला एकतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. कंपनीच्या अठ्ठावन्न कार्यालयांवर सीबीआयचे छापे. आणि जम्मू काश्मीरमध्ये थंडीचा कडाका कायम, अनेक ठिकाणी पारा शून्याखाली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वेगवान पण सुरक्षित वाहतुकीसाठी सार्वजनिक परिवहन प्रणाली एक उत्तम पर्याय ठरू शकेल का? हा पर्याय पडताळून पाहताना त्यासमोर असलेली आव्हानं आणि त्यावरील उपाययोजना याविषयी विवेचन करण्यासाठी मुंबईचे माजी परिवहन उपायुक्त कन्हैयालाल गोलाणी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.